नमस्कार, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. जे कोणी हा भाग प्रथम बघत असतील त्यांनी कृपया अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. याचा मी मागे अर्थ सांगितला होता. तुम्ही जर एखाद्याचा यूट्यूब चॅनल तुम्हाला आवडला त्याचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. It's a part of energy exchange. जर तुम्हाला एखादा भाग आवडला तर त्या भागाला तुम्ही, त्या व्हिडिओला तुम्ही लाईक करणे गरजेचे आहे, शेअर करणे गरजेचे आहे. It's a part, it's a exchange money, it's a energy exchange. तर एनर्जी एक्सचेंज या वर जसं मी आज तुम्हाला यूट्यूबवर सांगतोय, तर मला एक माझ्या एक भावना आहेत, माझी एक इच्छा आहे की ऑकल्ट सायन्स हे असं मोठं शास्त्र आहे, एक खूप मोठं वास्ट फील्ड आहे, त्याच्यामध्ये किती फायदा आहे. ज्यांनी कोणी माझा नऊ एप्रिलला हा नववर्षाची सुरुवात होती मराठी लोकांची, तर गुढीपाडव्याच्या दिवशी मी सर्वात प्रथम एक थर्टी मिनिट्सचा व्हिडिओ यावर सुरुवात केली होती मी पहिली, occult science learn and earn या कन्सेप्टवर. तर हा माझा एक कन्सेप्ट आहे, जो कन्सेप्ट तुम्हाला आवडला पटला तर तुम्ही संपर्क साधा. त्याच्यामध्ये सर्वप्रथम तुम्ही हा भाग बघत असताना माझी ज्यांनी सर्वप्रथम या इथे आला असाल, हा भाग तुम्ही बघत असाल, हा व्हिडिओ बघत असाल, तर तुम्ही सर्वात पहिले तो गुढीपाडवाचा व्हिडिओ आहे त्या दिवसापासून बघा. आणि मी नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, आजचा सहावा म्हणजे फोर्टीन्थ एप्रिल आहे आज, तर आजचा सहावा दिवस आहे आणि हा सहावा भाग आहे. तर मी असेच प्रकारे रोज शक्य जितकं आता मी अवेलेबल असेल तर सिक्वेन्समध्ये माझे हे भाग व्हिडिओ चालू राहतील. तर यामध्ये मी ऑकल्ट सायन्स या कन्सेप्टद्वारे तुम्हा लोकांना का बऱ्याच माहिती सांगणार आहे. आणि राहिलं माझं जे कन्सल्टन्सी किंवा जे मी सांगितले आहेत त्यामध्ये जे कमर्शियल टर्म्स ज्या सांगितल्या आहेत आ त्या त्याच्यामध्ये काही मी निगोशिएशन किंवा असं काही नाही आहे. जे लोक जर तयार असतील त्या कंडिशन्सला तरच त्यांनी मला व्हॉट्सअपवर त्यांचे डिटेल्स द्यावे. कारण मार्केटमध्ये कोणत्या वस्तूची काय किंमत आहे आणि कोणी कोणत्या वस्तूची काय किंमत लावावी हे ज्याचं त्यांनी ठरवावं आणि घेणाऱ्यांनी किंवा देणाऱ्यांनी दोघांनी पण, म्हणजे समजा मी जर तुम्हाला काही कन्सल्टन्सी किंवा काही तुम्हाला शिकवतो आहे की मी कोचिंगचे जर काही चार्जेस तिथे लावले आहेत किंवा काही चार्जेस बोलतो आहे, तर त्या चार्जेस नक्कीच त्याच्यामध्ये मी माझा सगळं हिशोब करूनच तिथे सांगितलं असेल. आणि तुम्हाला मार्केटमध्ये कोणती गोष्ट स्वस्तात मिळते आहे म्हणून ती चांगलीच असेल असं नाही आहे, किंवा ती स्वस्तात मिळते म्हणून वाईट असेल असंही नाही आहे. तर ह्या गोष्टी आहेत. तर म्हणून तुम्ही तुमचं ठरवायचं आणि तुमची जर तयारी असेल, समजून जा आपण आता मी तिथे जो कन्सेप्ट आणलेला आहे हा ऑकल्ट सायन्सचा, त्याच्यामध्ये मी म्हणून राहिलो आहे की जर समजून जा तुम्ही महिन्याला दिवसाला हजार रुपये, कमीत कमी पाचशे रुपये ही कन्सल्टन्सी चार्जेस मिळतात. एक न्युमरोलॉजिस्ट जो आहे जो आहे अंकशास्त्र अंकशास्त्रज्ञ जो आहे, ज्यांनी अंकशास्त्राचा कोर्स केला आहे किंवा ज्याला अंकशास्त्राचं नॉलेज आहे, ज्याचं वाचन आहे, ज्याला खूप वास्ट फील्ड आहे, त्याला नुसतं अंकशास्त्राच्या भरोशावर कमीत कमी पाचशे रुपये कन्सल्टन्सी मिळते. आता कोणी जर शंभर रुपयामध्ये जर काही सांगत असेल तर तर होऊ शकतं त्याची ज्याची त्याची आपली पद्धत आहे. एखाद्याला बल्कमध्ये खूप काम मिळत असेल, मग ते बल्कमध्ये तर ते लोक तसे मग खूप स्वस्तात सांगू शकतात, त्याला काही हे नाही. प्रत्येकाचं आपलं आपलं. आता एखादा डॉक्टर आहे, दिवसाला दोनशे, मीच पाहिले आहे माझे काही डॉ जवळचे स ओळखीचे नातेवाईक आहेत, ते खूप चार्ज नाही करत, पण ते डिपेंड करतं त्यांची त्यांच्याकडे तेवढे पेशंट्स येतात. जर तर जितकं ज्याच्याकडे येईल, मी जे शिकवणार आहे माझ्याकडे काही खूप एकदम शंभर लोक किंवा हजार लोक येऊन नाही शिकणार आहे. तर ज्याच्याकडे कुठे हजार लोकांमध्ये तो शिकवत असेल किंवा शंभर लोकांमध्ये शिकवत असेल, त्याच्या सर्व्हिसेस काय आहे आणि त्याचा कोर्स केल्यानंतर त्या लो लोकांना काय फायदा झालेला आहे त्याचा पण तुम्ही रिव्ह्यू करा. माझा जो अनुभव आहे, माझा अनुभव चांगला आहे असं मी म्हणणार नाही किंवा चांगला नाही असंही नाही म्हणणार. मी जे कोर्सेस शिकलेलो आहे, मी पण पन्नास पन्नास स्टुडंटसारखं शिकलेलं आहे आणि दूर दूर जाऊन शिकलेलो आहे मी. म्हणजे इथे पन्नास किलोमीटर दूर डेली जायचो, माझे नुसते कार पार्किंगचे चार्जेस मी तिथे हजार रुपये दिलेले आहेत दिवसाचे. तर मी अशा ठिकाणी जाऊन शिकलेलो आहे. तर मी it depends कोण कशा परिस्थितीत शिकला आहे आणि कोण कोणाकडून किती पैसे देऊन शिकलेला आहे. माझं जे कंटेंट राहील त्याची किंमत जर लावायला गेलो मी तर कमीत कमी पाच लाखाची किंमत होईल त्याची, पाच लाखाच्या बरोबरीत होईल. आणि डिपेंड करतं तुम्ही कुणाकडे शिकताय. मी बेसिक न्युमरोलॉजी लोक शंभर रुपये तुम्ही इंस्टाग्रामवर बघाल ते लिहितात दोनशे रुपयामध्ये मी बेसिक कोर्स शिकवतो म्हणून, चारशे रुपयात बेसिक कोर्स शिकवतो. नंतर मग ते हळूच सांगणार तुम्हाला की माझा ॲडव्हान्स कोर्स आहे, मग माझा अमका आहे, माझं ढमकं आहे, माझं टमकं आहे, आणि मग ते तुमच्या दोन लाख रुपये फी मागणार ते तुम्हाला. शंभर रुपयावरून तुम्ही दोन लाख रुपयेपर्यंत ते मागणार. आणि ते काही एकाला तुमच्या एकट्याकडे फोकस नाही करणार. तुम्ही त्याला, तुम्हाला त्याच्याशी बोलायचे असेल तर तो तुम्ही आज हात वर करणार तर तुमच्या शंभर दिवसानंतर तुमचा नंबर लागणार. माझा तर आजपर्यंत नंबर लागला नाही तिथे, स्पष्ट सांगायचं. मग म्हणजे आता मग ते तुमच्या पुन्हा ते ज्योतिषावर जाणार ते की तुमचे नशीब, तुमचं ते सगळं, ह्या गोष्टी आहेत त्याच्या. तर तुम्हाला जर तुम्ही तेवढे एक्सपर्ट आहात तर मग तुम्हाला बुक वाचूनही येईल ना, कशाला त्याच्याकडे जावं लागतं. एक शंभर बुका बुकची किंमत काय असते, पाचशे रुपयाच्या वर बुकची किंमत नसते. एक साधं किंमत, एक जर बुक घ्यायचं असेल तर पाचशे रुपयाने तुम्ही, आणि जर खूपच तुम्हाला, पण त्याच्यातही प्रकार आहेत. काही काही टेक्नॉलॉजीवाले सिलेक्टेड बुक्स असतात. मी चार चार हजाराचे बुक्स, जो मी मी स्टॉक मार्केटवर बोलील तर माझ्या जो चार हजार साडेतीन चार हजाराचे बुक, एक बुकची किंमत मी चार हजार रुपये देऊन आणला. तर डिपेंड करतं तुम्हाला कशा पद्धतीने शिकायचं. जर तुम्हाला सखोल ज्ञान हवं आहे, अचूक ज्ञान हवं आहे, ॲक्युरेसी हवी आहे आणि व्यवस्थित शिकायचं आहे तर तुम्हाला ते पैसे द्यावे लागतात.
आणि त्याच्यातले कन्सेप्ट ते खूप हे असतात. मला मी माझं जर सक्सेसचं एक उदाहरण देऊ शकतो. मी दोन हजार तीन साली एक त्या तिकडे कार्यरत होतो बुलढाणा जिल्ह्या त्या साईडला, आणि मी एक फुल टाइम कोर्स केला, post graduate diploma in marketing management. I was university topper of Amravati. मला असं म्हणताना सुद्धा थांबावं लागलं थोडं. तर का तर त्याच्या मागे फिलिप्स कोटलरचं सेल्स अँड मार्केटिंगवाला एक बुक आहे, ते खूप कॉस्टली बुक आहे. त्या बुकमुळे मी टॉपर राहिलो. आणि तिथे जे माझे कॉम्पिटिटर होते ते एम बी ए पासआउट होते, पुण्यावरून वगैरे एम बी ए चांगल्या चांगल्या नामवंत कॉलेजेसमधले शिकलेले लोकांना मागे टाकून मी प्रथम क्रमांकावर राहिलो. आणि मी अभ्यास म्हणाल तर माझ्यावर इतकं वर्कलोड होतं ऑफिसचं की मी त्यावेळेस लिटरली सुट्टी घेऊन रात्री बारा वाजेस्तोवर अभ्यास करत होतो. आणि त्या फक्त गॅपमध्ये जो अभ्यास केला त्या भरोश्यावर मी युनिव्हर्सिटी टॉप केली. पण त्याला मी क्रेडिट देईल त्या फिलिप्स कोटलरच्या बुकला, मला नाही देत मी ते क्रेडिट, कारण मी कधी आयुष्यात कधी एवढं कधी इतकं सक्सेस नाही झालो. पण मी तिथे युनिव्हर्सिटी टॉपर कसा काय झालो? तर it depends, तुम्हाला कंटेंट इनपुट्सवर खूप महत्व आहे. तर ते त्याचं ज्याचं त्यांनी फिलिप्स कोटलर जर बुक मधून अभ्यास करायचा आहे की एखादा सर्वसाधारण याच्यातून अभ्यास करून हे करायचं आहे. कोणी आता मी पाहतो सहा महिने पण कोर्स पूर्ण करत नाही आणि ते कन्सल्टन्सी म्हणून चाळीस हजार तीस हजार रुपये महिना कमवून राहिले. म्हणजे it depends कोण कसं समजून घेतं त्याला, त्याच्यावर डिपेंड करतं. छोट्याशा छोट्या कोर्समध्ये खूप काही शिकू शकतो, नाही तर खूप पैसे देऊन पण काहीच मिळत नाही. तर हे आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर प्रत्येक ज्याचं एकदम सिरियस लर्नर आहे, ज्याला वाटतं की नाही मला मी आजच्या परिस्थितीमध्ये मला असं असंही आहे की ज्याला पैशाची गरजच, म्हणजे ज्याचा जो भरपूर पैसा आहे पण हॉबी म्हणूनही शिकायचं आहे तर ते पण शिकू. मी जे करलं केलं आयुष्यामध्ये, मी फक्त हॉबी म्हणून शिकलेलं आहे. मी काही पैसा कधीच पैशाच्या मागे नाही लागलो, पण मला देणाऱ्यांनी पैसे पण दिलेले आहेत. मी ज्या खूप जुन्या गोष्टी सांगितल्या, आज सुद्धा आता आपण कन्सल्टन्सी म्हणतो, समजा मी जर ती कन्सल्टन्सीची फी मागायला गेलो तर कदाचित मला ती कन्सल्टन्सी देणार नाही, पण मला देणाऱ्यांनी त्या लाल नोटा दोन हजार रुपयाली एक नोट पण दिलेली आहे पंधरा मिनिटाच्या संभाषण. सहा महिने सहा तास मी फक्त त्याचा बॅकग्राऊंड, तो माझ्यासमोर येऊन बसला आणि मी कुंडली शास्त्राच्या भरोश्यात सहा महिन्याचा बॅकग्राऊंड सांगितला त्याला आणि त्यांनी मुंडी हलवली, सर म्हणे तुम्ही सांगितलेलं बरोबर आहे, आणि त्यांनी ताबडतोब दोन हजार रुपये काढून दिले आहे. तर आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडून मला बरेच वेळा कन्सल्टन्सी आली आहे, मी त्यांच्याकडनं पैसे घेतले आणि मला दोन हजार दिले तर मी त्याला कशाला पैसे, पण त्यांनी त्यांच्या यांनी जेव्हा त्यांनी काही वस्तू पण घेतल्या माझ्याकडनं, तर त्यांचं आणि आज त्यांचा उत्कर्षही झालेला आहे. म्हणजे असं नाही म्हणजे ते लोक कुठ त्यांचे मुलं कुठच्या कुठे गेलेत, तर म्हणजे ते डिपेंड करतं. मी ते क्रेडिट मी नाही घेऊ चाहत, त्यांनी त्याच्या व्यतिरिक्त उपाय केले असतील, त्यांची कुंडली आहे, त्यांचं बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
तर हे डिपेंड करतं. आजही मी ती फी मागितली तर कदाचित मला असं इन्स्टंटली मी जर म्हटलं की मला दहा मिनिटाचे पंधरा मिनिटाचे एवढे पैसे द्या तर शक्य नाही. it depends करतं की समोरच्याचा कसा काय हे आहे. त्याचं जर त्याची मूलभूत एखाद्याला जर गरज असेल ना तर तो पैशाकडे पाहत नाही. तो म्हणतो किती पैसे लागू द्या मी घ्यायला तयार. जर एखाद्याला खरंच असं वाटत असेल की माझा जो पैसा आहे मी रिस्क घेतो तर त्याने रिस्क घ्यावी. आणि असं नाही की एक महिन्याचा कोर्स केल्याने काही होणार नाही. तुम्हाला नुसतं तेवढ्यापुरती नॉलेज गेन नाही करायचं, तुमच्यामध्ये त्या स्किल्स आल्या पाहिजे. तुमच्या मी आता कितीतरी वर्षापासून मी मार्केटिंगची कामं केले, सेल्स, मार्केटिंग, ऑपरेशन्स बरेच कामं केले, माझ्या जो लिडरशिपचे कोर्सेस केले त्याच्यामधून पण मी हे शिकवताना आता मी बोलतोय ते काही मी नुसतं ज्योतिषाचा अभ्यास केलाय म्हणून बोलतोय नाही. मी लिडरशिपच्या कोर्सबद्दल मी तुम्हाला मला चाणक्य नीती येते, मी चांगल्या चांगल्याना शह दिलेला आहे चाणक्य नीती. मला चॅलेंज करणाऱ्या लोकांना मी शह दिलेला आहे आणि मी माझे कधीच पर्वा केली नाही माझं काय होईल त्याच्यामध्ये. हे पॉलिटिकल लोक असो कोणी, म्हणजे मी एक उदाहरण दिलं, मला काही त्याच्यामध्ये जायचं नाही जास्ती, पण मी चांगल्या चांगल्या लोकांना शह पण दिलेलं आहे त्याच्यामध्ये. तर चाणक्य नीती पण येते मला. तर मी माझा जो भाग राहील कोर्सचा त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे आलेला व्यक्ती कन्सल्टन्सी घ्यायला तर तुम्हाला त्याला चाणक्य नीतीचा पण वापर करावा लागेल. एखाद्या वेळ तुम्हाला ते पण एक ट्रिक टेक्निक्स यायला पाहिजे, तुम्हाला लिडरशिप असायला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा त्या कोर्सचा भाग राहील. म्हणून ऑकल्ट सायन्स हिलर मी जे कोर्सचं नाव दिलं, असा प्रकारचा कोणता कोर्स नाही आहे मार्केटमध्ये. तुम्ही डिझाईन केलेला कोर्स आहे. लोक मला एकदम सगळं काही विचारायला सुटतात, मी तेवढं सगळं कशाला सांगू तुम्हाला. तुम्ही एक पैसा जेव्हा तुम्ही फी भराल तेव्हा आपण बोलू. तर ज्यांना विश्वास आहे, ज्यांना वाटतं की आपण खरंच काही करावं आणि ज्यांची इच्छा आहे, मी पहिले सांगितलं serious learner, I am interested in serious learner. मला असंच कोणी येऊन म्हणेल तर मी, मला जेव्हा कन्सल्टन्सीसाठी लोक संपर्क साधतात तर मी सर्वात पहिले त्यांना विचारतात तुम्हाला त्रास काय आहे. त्यांनी जर मला त्रास सांगितला आणि मला वाटलं की याला नाही, मी सहज बघायचं म्हणून बघतोय, तर मी म्हणतो सॉरी, मला पैसे नको, तुझं माझा माझा प्र मुद्दा काही पैसे कमवण्याचा नाही, मला लोकांना त्याला बरं करायचं आहे किंवा त्याला काही त्रास असेल तर त्याला मदत करायची आहे. माझा उद्देश तो नाही की मला, पण it's a money is a power, money has a power आणि without money nothing will happen in this world. पैसा सगळ्यांनाच पाहिजे, पैशाची रिक्वायरमेंट आहे. विदाउट मी जर आता हे सगळ्या कन्सेप्ट मला आता बऱ्याच गोष्टी डेव्हलप करायच्या आहे. माझा खूप मोठा प्रोजेक्ट आहे ऑकल्ट सायन्सचं आणि हे मी खूप वरच्या लेवलला खूप पुढे घेऊन जाणार आहे. ही माझी सुरुवात आहे आणि सुरुवात नाही आहे शिकण्याची, तर सुरुवात माझी एकोणनव्वद सालीच झाली. काही लोकांनी त्याच्यावरही ऑब्जेक्शन घेतले होते माझ्या जवळच्या लोकांनी, अरे तू एकोणनव्वद पासून काय शिकवतोय, आम्हाला काय सांगतो म्हणे. ज्याला माहितीच नाही, अबकड माहिती आहे, त्याला कशाला आपण सांगणार आहे की मला हे येतं ते येतं. आता मी या सोसायटीत राहतो, माझा एक पण सबस्क्रायबर नसेल कदाचित युट्यूबमध्ये, असेल तर मला माहिती नाही. कोणी मला येऊन तर नाही म्हटलं की अरे तुमचं आजचे पंचांग चांगलं असतं, रोज तोंडावर तोंड पडतं. कोणी मराठी माणूस आहे तर त्यांनी मला म्हटलं असतं ना, अरे तुमचं आजचे पंचांग खूप छान असतं, किंवा काही शिवाय दिले असते, असं नाही. तर माझं सांगायचं तात्पर्य हे आहे की मी म्हणून थोडी कसं कोणाला सांगणार.
तर समोरच्याला कळलं पाहिजे. तर ह्या गोष्टी आहेत. तर मला अजून एक मनी एक्स हे एनर्जी एक्सचेंजवरनं सांगायचं होतं. काल मी एक ब्लॅक मॅजिकबद्दल बोललो होतो. ब्लॅक मॅजिक ह्या प्रकारावर एकदा एका व्यक्तीने, तो ऑकल्ट सायन्स हिलरची कन्सल्टन्सी द्यायचा, तर त्यांनी त्याच्या मित्राला ॲज ए फ्रेंड म्हणून, ठीक आहे बा मित्रच आहे म्हणून फ्री ऑफ कॉस्टमध्ये त्याला ऑकल्ट सायन्स हिलिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यू त्यांनी त्याला ब्लॅक मॅजिकचा, त्या व्यक्तीला त्रास होत होता त्याच्या फॅमिलीला ब्लॅक मॅजिकचा, आणि तो त्याच्याकडे अप्रोच झाला. अरे मित्र आहे म्हणून मग त्यांनी फुकटामध्ये त्याला ब्लॅक मॅजिकवर सांगितलं, त्यांनी जे रेमेडीज आहे ते सांगितले. त्याच्यानंतर तो जो व्यक्ती होता त्याचे वडील वृद्ध होते, म्हणजे जो कन्सल्टंट आहे ज्यांनी कन्सल्टन्सी फ्री ऑफ कॉस्ट दिली, तर त्याला त्याच्या घराच्या बाहेर आवाज यायला लागले रात्रीच्या वेळेस आणि he was scared. मग त्यांनी आमच्या कम्युनिटीला अप्रोच केला की बाबा रे मलाच त्रास होऊन राहिला, मी त्याला बस वाचवायला गेलो आणि मलाच त्रास होऊन राहिला. तेव्हा सर्वप्रथम as a part of analysis माझ्या आमचे जे लोक आहे, कम्युनिटी आहे, त्यांनी विचारलं की तू काय केलं नेमकं. त्यांनी सांगितलं की माझा मित्र होता, मी त्याला फुकटामध्ये हे हे सांगितलं, असं असं कर, तसं तसं कर, त्याला तर त्रास होत नाही पण तो त्रास आता मला होऊन राहिला, मी काय करू. त्याच्यावर मग आमच्या त्या कम्युनिटीने त्यांना जे काही आहे ते सांगितलं आणि मग त्यांनी त्याला म्हटलं की मला एनर्जी एक्सचेंज म्हणून पैसे दे. मग त्यांनी त्याच्याकडनं फीस पण घेतली आणि मग नंतर त्याचा जो होता त्यांनी मग स्वतः जे रेमेडीज करायचे ते केले आणि नंतर त्याचा त्रास झाला. त्याला हे टेन्शन झालं की माझे वडील वृद्ध आहे, काय कमी जास्त झालं माझ्या वडिलांना तर घरच्या लोकांना त्रास व्हायला लागला त्याचा. तर म्हणून हे जे आहे एनर्जी एक्सचेंज ते फ्री ऑफ कॉस्ट नाही करायला पाहिजे. आणि तुम्ही जर ऑकल्ट सायन्समध्ये बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू किंवा ऑकल्ट सायन्समध्ये तुम्ही शिकण्याच्या दृष्टीने याल तर तुम्ही पण काहीतरी एनर्जी एक्सचेंज घ्या, फ्रीमध्ये सांगू नका. आणि सांगायचं असेल तर सांगा, पण त्याच्यावरही मग ते तुमचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये मी काय म्हणत नाही. मी तर खूप लोकांना ऑकल्ट सायन्समध्ये मी बऱ्याच लोकांना फ्रीमध्ये सांगितलेलं आहे, पण त्याच्यावर मी उपाय म्हणून वेगळं काहीतरी केलेलं, तर ते सगळं ते याचा कन्सल्टन्सीचा भाग आहे, it's a part of हे. त्याच्यातही मग रेमेडी करत बसावं लागतात आपल्याला, आपण जर फ्री ऑफ कॉस्ट कोणाला सांगतो तर ते त्याचे मंत्र असतात, हे असतात, बऱ्याच काही गोष्टी आता मी त्याच्यात नाही सांगू शकत, तो विषय नाही आहे माझा. तर आज मला अजून एक सांगायचं होतं याच्यामध्ये सहजयोगाबद्दल मी इथे सांगू चाहेल. मी सहजयोगाचं वीस वर्ष केलं, दोन हजार अजूनही करतो, पण आता मी इतर गोष्टींमुळे खूप शक्य नाही होऊन राहिलं. नाहीतर मी दोन हजार तीन पासून सहजयोगात आहे. तर सहजयोगामध्ये पण जसं आपण मी काल जे सांगत होतो, तर सहजयोगामध्ये पण काही असे उपाय आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही हिलिंगसाठी करू शकता. जसं शू बीटिंग म्हणून एक सहजयोगाचा उपाय आहे, तो मी जस्ट आता विषय निघाला म्हणून सांगतो. सहजयोग आहे, मेडिटेशन आहे. मेडिटेशन हे फार गरजेचं आहे. माझा जो ऑकल्ट सायन्स जो मी कोर्स म्हणतो त्याच्यामध्ये मेडिटेशनचा पण हा एक भाग राहील. मी त्याच्यामध्ये तुम्हाला मेडिटेशनबद्दल पण समजवेल, शिकवेल. मला मेडिटेशन मी सहजयोगाचं पण केलं आहे, सुदर्शन क्रिया, रविशंकर पण खूप चांगलं काम करतात आहेत, पंडित रविशंकर, बरेच लोक आहेत त्याच्यामध्ये. त्यातल्या त्यात ह्या दोन लोकांशी म्हणजे मी मेडिटेशनचं श्री माताजी निर्मला देवीचं मी वीस वर्ष अजूनही मी जातो सेंटरला. तिथे दर गुरुवारी मी एक वेळ होती की दर गुरुवारी जायचो आणि महिन्यातून एकदा त्यांची पूजा अटेंड करायचो.
तर ज्यांना कुणाला मेडिटेशनमध्ये जर सक्सेस मिळवायचं असेल, तिथे काही चार्जेस नाही, काही नाही. पहिल्या दिवशी तुम्ही जायचं, तुम्ही जर Sahaj Yoga dot org dot in ह्याच्यावर जर गेलात तर सहज योगा डॉट ऑर्ग डॉट इनवर तुम्हाला ते सेंटर कुठे आहे काय कळेल आणि त्याच्यामधून तुम्ही तुमच्या घराजवळच कदाचित ते सेंटर असेल तर तुम्ही प्रथम दिवशी गेले की त्यांना सांगायचं की मी पहिल्यांदा आलेलो आहे, तर ते तुमची कुंडलिनी जागृत करून देतात. कुंडलिनी म्हणजे काय, तर सात चक्र आहेत आणि प्रत्येक चक्राला एका देवाचं महत्व आहे. जसं घशाशी संबंधित आहे तर राधाकृष्ण. तर हे म्हणजे एक उदाहरण दिलं मी, त्याच्यात ते पूर्ण सांगायला एक पूर्ण एक सब्जेक्ट घ्यावा लागेल त्याच्यामध्ये. तर गणेशापासून हनुमंत सगळेच देव देवांवर डिपेंड आहे. प्रत्येक चक्राचं एक आहे, सीताराम, शंकर पार्वती, म्हणजे प्रत्येक चक्राचं जर मी सांगितलं तर मूलाधारापासून तर कुंडलिनी जागृत होते. तर या सात चक्रांवर असतं ते. तर ते पहिल्या दिवशी तुम्ही गेलात तर ते तुमची कुंडलिनी जागृत करून देतात ते. त्याच्यानंतर तुम्हाला ॲज अ प्रॅक्टिस म्हणून रोज ते जे स्टेप्स सांगतात ते तुम्हाला एक पुस्तिका पण देतात. जर मोठं सेंटर असेल तर ते तुम्हाला पुस्तिका पण देतात किंवा तिथे विकतही मिळतात, पण प्रत्येक ठिकाणी ह्या सोयी नाही आहे किंवा त्यांच्या पूजा असतात तेव्हा ते तिथे विकत मिळतात. तर तुम्ही चाहला तर तुम्ही मेडिटेशन असे करू शकता. त्याच्यानंतर रविशंकर त्यांचं पण आहे, सुदर्शन क्रिया वगैरे खूप छान आहेत. तर माझं म्हणणं आहे की ज्याला जे पटतं त्या पद्धतीने मेडिटेशनमध्ये बरेच प्रकार आहेत, मेडिटेशन खूप प्रकारचे असतात. तर त्याच्यामध्ये मेडिटेशनवर सुद्धा लोक सव्वा सव्वा लाख रुपये फी घेतात. मला जे येतं ते मी त्याच्यामध्ये जे पार्ट ऑफ कोर्स ते पण शिकवेन. मी एक म्हणजे ॲक्च्युली माझा जो कोर्स राहील तो मी इयरली पॅटर्नमध्येच आहे, तो ॲन्युअल सबस्क्रिप्शन सारखा आहे. जे लोक ॲन्युअल सबस्क्रिप्शन सारखं शिकण्यासाठी इंटरेस्टेड असतील तर त्याच्यामध्ये मला जास्त इंटरेस्ट आहे. एक आणि दोन महिन्याच्या कोर्सला येणाऱ्या लोकांमध्ये मग त्याला काय उगाच तो एक महिन्याची फी देऊन त्याचे ते पैसे वाया जातात. मग घ्यायचं तर मग तीन महिन्याचा कोर्स, एक न्युमरोलॉजी मी सुरुवात करेल न्युमरोलॉजीपासून. तुम्ही नऊ तारखेचा को भाग बघितला तर त्याच्यात मी सांगितलं सर्वात पहिले न्युमरोलॉजी शिकवेल, त्याच्यामध्ये रमल विद्या राहील. रमल विद्या याच्यासाठी टॅरो कार्ड रीडर आहे, रमल आहे. तुम्हाला जर तुम्ही एखाद्या ॲस्ट्रोसेज किंवा त्या साईट्स आहेत ऑनलाईन जर तुम्हाला कन्सल्टंट बनायचं असेल तर तुम्हाला काही साईट्स आहेत, त्या साईट्सच्या एक्झाम द्याव्या लागतात, इंटरव्ह्यू द्यावे लागतात. तर त्याची तयारीसुद्धा मी तुम्हाला त्याच्या गाईडलाईन्स पण त्याच्यामध्ये कव्हर करेल. असं कोणी मला फोन करून विचारेल तर मी ते माझ्या तेवढा हे नाही की मी सांगत बसेल त्याच्यामध्ये, त्याचे पण पैसे घेतात लोक ते सांगायचे. तर सांगायचा उद्देश हा की ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये एक तर तुम्ही स्वतःची प्रायव्हेट कन्सल्टन्सी, जर तुमचा कॉन्टॅक्ट चांगले असतील, मार्केटिंग स्किल्स असतील तुमच्याकडे, आणि तर तुम्ही आणि हा तुम्ही नॉलेजशिवाय तर काही येणार नाही तुम्हाला. सरस्वती आल्याशिवाय हे मिळणार नाही, पैसा नाही मिळणार, लक्ष्मी नाही येणार तुमच्याकडे. प्रथम तुम्ही सरस्वती म्हणजे प्रथम तुम्ही नॉलेज गेन करा, त्याच्यानंतरच तुम्ही याची अपेक्षा करू शकता. कमीत कमी तुम्हाला सहा महिने तरी लागतील. म्हणून मी सांगतो, जर तुम्ही माझ्या त्या कोर्सचं जर मी सांगितलं आहे, तुम्ही जर वर्षभराच्या सबस्क्रिप्शनसारखे यायला तयार असाल, तुमचं तेवढं बजेट असेल आणि तुम्हाला, कारण तुम्ही पेबॅक पिरियड बघा, पेबॅक पिरियड जर समजून मी त्या कोर्सची फी फिफ्टीन थाउजंड म्हणतो फॉर एक्झाम्पल, आणि बारा महिन्याचे मी समजा वन लॅक एटी थाउजंड घेऊन राहिलो आणि समजून जा ते वन लॅक तुम्हाला जर तुम्ही पन्नास हजार रुपये महिना कमवायला लागले, दोन हजार रुपये पर डे म्हणून, आणि तुम्ही पंचवीस दिवस वर्किंग पकडलं तर fifty thousand rupees a month कमवून राहिले, तर त्याचा पेबॅक पिरियड किती झाला? चार महिने झाला. मग चार महिन्याचा पेबॅक पिरियडला जर तुम्ही एवढा विचार करता, लोक जेव्हा डॉक्टर इंजिनियर होतात आणि एवढा खर्च करतात, त्याचा पेबॅक पिरियड काढाल तर तो कुठच्या कुठे असतो. तर पेबॅक पिरियड बघा तुम्ही, कमीत कमी पाचशे रुपये जरी तुम्ही कन्सल्टन्सी केली, दिवसाला चार कन्सल्टन्सी जरी केल्या, अर्ध्या अर्ध्या तासाच्या चार कन्सल्टन्सी, दोन तास जरी तुम्ही कन्सल्टन्सी, घरच्या गृहिणी आहेत किंवा पार्ट टाइम जॉब म्हणून केली. मी जसं आता मी पण कोणता, मी मंडे टू फ्रायडे तर मी एका मोठ्या कंपनीमध्ये मिडल मॅनेजमेंट लेवलला काम करतो आणि मी जे करतो सहा तास मी तरी अभ्यास करतो, दोन तास मी हे व्हिडिओ वगैरे बरेच बॅक एंड ऍक्टिव्हिटीज करतो, वाचतही राहतो, खूप रिडिंग असतं मला. तर आठ आठ तास तर मी वेगळे देऊन राहिलो आणि जॉबचे वेगळे आहे. माझी जॉब तर full time twenty four by seven माझे कामं चालू आहेत. मला कंटिन्यू व्हॉट्सअपवर बघत राहावं लागतं, काय चाललं काय चाललं काय चाललं. कोणी केव्हाही फोन करतं, रात्री बारा आणि एक वाजता लोक फोन करतात मला ऑफिसवाले, आणि ते सुद्धा मी हँडल करतो. त्याच्यामुळे पण माझा फायदा काय त्याच्यात मी तेही सांगतो. हे करत असताना मी रात्री एक वाजता जागा असतो, मला जर ऑफिसचा जर दहा मिनिटाचा फोन आला तर मला काही प्रॉब्लेम नाही. सांगायचं तात्पर्य हा की कंपनीचा पण फायदा होऊन राहिला आहे माझ्या या कामामुळे. हे जे मी लिडरशिपचे कोर्स केले, हे केले, तर त्याच्यामुळे कंपनीला बराच फायदा झालेला आहे. पण कंपनी ऍक्सेप्ट करत नाही, कंपनी कोणी दुसऱ्या माणसाला, तेच आहे हे ऑफिस पॉलिटिक्स. तर त्याच्यावर सुद्धा मी तुम्हाला चाणक्य नीती, ऑफिस पॉलिटिक्स, तुमच्याकडे आलेला क्लायंट त्याला ऑफिस पॉलिटिक्स, मला दोन प्रकारच्या केसेस आल्या माझ्याकडे. एक केस असते मुख्यतः मी एम्प्लॉई आहे, माझे वरिष्ठ मला त्रास देतात, माझे कलिग हे कसं करतात, सपोर्टिंग फंक्शन असं करते, ते दुसरे एक प्रकार आहे. दुसरा प्रकार हाही आहे की एम्प्लॉयर आहे, छोट्या कंपनी आहे, एम्प्लॉयर आहे आणि एम्प्लॉई सुद्धा त्यांना प्रॉब्लेम, तर त्यांना हँडल करण्यासाठी, कंट्रोल करण्यासाठी, त्यांना टिकवण्यासाठी काय करावं, तर याच्यासाठी पण बरेच टेक्निक्स आहे. सहजयोगावरून मला एक दोन अनुभव सांगायचे सांगायचे आहेत. मी सहजयोगाचं तुम्हाला म्हटलं तर पहिले मी ते अनुभव सांगतो. सहजयोगामध्ये एकदा मी, खूप जुनी गोष्ट आहे आणि आमच्या कंपनीमध्ये आम्हाला जेव्हा आम्ही टूरवर असतो तर आम्हाला जुन्या काळामध्ये, म्हणजे खूप जुनी गोष्ट आहे, दोन हजार तीन ज्यावेळेस मी नवा दोन हजार सहा सातच्या दरम्यानची गोष्ट आहे, त्यावेळेस मी मुंबईला काही कामाने आलो होतो. तेव्हा मी अकोल्याला, अकोला नागपूर त्या साईडला होतो, तिथून मी हा नागपूरला होतो त्यावेळेस. तर मी नागपूरवरून मुंबईला ऑफिसची मीटिंगसाठी आलो आणि आम्हाला ते इथे आल्यानंतर आम्हाला रिटर्न तिकीट द्यायचे, ते ते फिजिकल तिकीट मिळायचं रिटर्न, ते काही ऑनलाईन वगैरे प्रकार नव्हते. ते प्रॉपर तिकीट घेऊन आम्ही तर मी बुक करायला सांगितलं होतं मेलचं, ज्याचे टायमिंग साडेआठच्या आसपास असायचं, आणि त्या व्यक्तीने मला न सांगता विदर्भाचं तिकीट देऊन दिलं सात दहाचं. सात वाजून आठ मिनिटांनी मी सहज म्हणून माझ्या तिकिटाकडे बघितलं. अरे म्हटलं ही तर विदर्भ आहे, आणि ती विदर्भ लागली ती लकीली मी त्या प्लॅटफॉर्मवरच होतो. धावत जाऊन मी शेवटून दुसऱ्या डब्यात चढलो. सहजयोगाचे हे फायदे आहेत. आता त्याच्यात मी तुम्हाला सहजयोगामुळेच झालं असं म्हणत नाही, पण ते आता मी फक्त सहजयोगा करत होतो म्हणून मी क्रेडिट त्याला देतो. तर अशा प्रकारचे फायदे. जर ती ट्रेन सुटली असती तर माझी त्या काळात फार पंचायत व्हायची. ट्रेन सुटली म्हणजे दुसऱ्या ट्रेनमध्ये जागा नाही. आम्ही जेव्हा यायचो अकोला किंवा नागपूरहून, मी जात येताना कसं तरी तिकीट मला सकाळी फोन करून आदल्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता सांगायचे की उद्या सकाळी तुम्हाला इथे मुंबईमध्ये मिटिंग आहे दहा वाजता हेड ऑफिसला. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही कसे तरी धक्के खात सेम डेला इव्हिनिंगला वगैरे निघायचो, असे झालेलं. तर कसे तरी आम्ही असेच बसून कसं तरी यायचो. कंपनी फर्स्ट एसीचं तिकीट द्यायची त्या काळात मला, आणि मला ऑर्डिनरी स्लीपर क्लासच्या याच्यात त्या टी टीची हातपाय जोडून भुसावळ जळगावला कुठेतरी सीट मिळायची. चाळीसचा कोटा होता चाळीसगावला, सॉरी चाळीसगावला नाही भुसावळनंतर, तर त्याच्यामध्ये ते सीट कुठेतरी मिळायची. मग आम्ही कसं तरी स्लीपर क्लासने यायचो. आणि मग नेक्स्ट डेला जेव्हा मीटिंग व्हायची तर नेक्स्ट डेला मी गीतांजलीनी फर्स्ट एसीचं तिकीट काढून गेलेलं आहे. कंपनी तेवढे पैसे द्यायचे. मी सरळ जाऊन ऑर्डिनरी तिकीट काढून बसायचो आणि फर्स्ट एसीमध्ये जायचो. सांगायचा मुद्दा हा की मला ते ट्रेनचं सांगायचं होतं. तर असे सहजयोगाचे असे बरेच फायदे आहेत. करण्यावर आहे. तुम्ही कोणतेही एक कन्सेप्ट घ्या आणि त्या कन्सेप्टला पूर्णपणे जा. जसं आता मी तुम्हाला म्हणतोय की तुम्ही ऑकल्ट सायन्स, ऑकल्ट सायन्सवर लोक खूप व्यवसाय आहे त्याचा. आता मला हे चहा कॉफीवरूनही आठवलं. मी एकदा कर्जतला जात होतो आणि तिथे एका चांगल्या माझी तिथे म्हणजे माझ्या मिसेसची ओळख होती तिथे. आम्ही एक सॉल्ट म्हणून हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे, तिथे आम्ही गेलो. तर त्या मॅडम ज्यांना आम्हाला भेटायचं होतं, माझ्या मिसेसच्या ओळखीच्या होत्या, ते परिचयाच्या होत्या, तर मी त्यांना भेटायचं होतं. तर त्यां ते मोठ्या पोस्टवर आहे. आम्ही गेलो, आम्ही सांगितलं की त्या मॅडम आहेत का, तर त्या मॅडम नव्हत्या तिथे. तर तिथल्या स्टाफने जेव्हा आम्ही त्या मॅडमचं नाव घेतलं तर त्यांनी विचारलं, म्हटलं आम्हाला त्यांनी बोलावलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं मी या अकरा साडे अकरापर्यंत येते, अकरा तुम्ही या म्हणून अकराच्या. त्या मॅडम थोड्या उशिरा आल्या, तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला रेस्टॉरंटमध्ये बसायला सांगितलं. तर त्या रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर मी ते कॉफीची किंमत पाहिली. माझ्या मिसेसला तर काही कौतुक नाही चहा कॉफीचं, आणि मी पण असं मध्येच कॉफी पित नाही. मी त्यांनी मला वाटलं मला चार्ज पे करावं लागेल, त्यांनी पाचशे रुपये अशी किंमत होती तिथे. आणि तिथे इतकं फुल चालतं ते सॉल्ट, आणि तिथे खरंच खूप चार्जेस आहेत, पण आहे मुंबईची मॅक्झिमम पब्लिक तिथे सॅटर्डे संडेला विकेंडमध्ये येतात. ती पाहिल्यावर पण त्यांनी आम्हाला तर ते चार्जही करणार नाही. नंतर आम्ही ते कॉफी त्यांनी आम्हाला म्हटलं नाही नाहीच म्हटलं. मी त्याला विचारलं मग म्हटलं मला काही ते पे करावं लागेल का, म्हटलं नाही नाही म्हटलं तुमच्यासाठी नाही तुम्ही. तर त्यांनी आम्हाला कॉफी आणून दिली.
तर डिपेंड करतं. मी मला जर चहा, समजा मला कंपनीच्या पैशांनी पण चहा घ्याय, मी एअरपोर्टला जातो, मला कंपनीचे एक बजेट आहे, त्या बजेटमध्ये बसती असेल तरी मी ते एवढी महागाची वस्तू असेल तर ती मी घेत नाही. मी हा विचार करतो की मी जर एवढी महागाची वस्तू आज घेऊन गेलो, उद्या पर्सनल लेवलवर मी तर पन्नास रुपये शंभर रुपयाच्यावर चहाला नाही देणार. हे डिपेंड्स करतं. मला फ्री फ्रीमध्ये मिळते म्हणून मी पिल का गॅरंटी. पाचशे रुपये किंमत पाहिल्यावर माझी इच्छा नाही झाली, पण मग त्यांनी म्हटलं, त्यांनी खूपच आग्रह केला, मग त्या मॅडमही आल्या, मग त्यांनी मग तिथे नाही घेतली तर त्यांनी त्यांच्या तिथे ऑफिसमध्ये बसवलं. ती किंमत पाहिल्यावर माझी हिंमत पण नंतर त्यांनी कॉफी ऑफर केली. मी म्हटलं आता त्यांनी एवढे रिस्पेक्टफुली घरच्यासारखंच झालं ते, म्हणजे त्या मॅडम ओळखीच्या होत्या, तर it depend करतं. तर चहा माझा सांगण्याचा उद्देश हा होता की स्वस्तात ती वस्तू मी ते महागात. जर मला कोणी म्हणेल तू टेपर टपरीचा चहा पितो की फाईव्ह स्टार हॉटेलचा चहा पितो, मी कदाचित टपरीचा चहाला महत्व देतो. ज्याचा त्याचा आपला चॉईस आहे. तर it depends म्हणून सांगतो. मार्केटमध्ये खूप कोर्सेस आहेत आणि त्याच्यामध्ये स्वस्तात शिकवणारे पण आहेत, असं नाही आहे. पण मला पर्यंत जो माझा अनुभव आहे त्या अनुभवामध्ये मी एवढंच सांगतो की आपण नुसतेच कोर्स करतो आणि त्या कोर्समधून आपल्याला बॅक एंड सपोर्ट पाहिजे. तर मी जो ऑकल्ट सायन्सचं जे मी केलेला विचार करतोय त्याच्यामध्ये मी बॅक एंड सपोर्टचे आणि विचार करतोय. तर माझं खूप मोठं प्रोजेक्ट आहे आणि ज्या लोकांना यामध्ये इंटरेस्ट असेल त्यांनीच मला कॉन्टॅक्ट करावा. उगाच दुसऱ्याकडे ती वस्तू इतक्या पै ते इतके पैसे कमी पैशात शिकवतात किंवा काय, जर ते इतक्या स्वस्त शिकवत असतील आणि जर चांगलं असेल, मी पण सजेस्ट करेन, असं नाही आहे. माझ्याकडे कोणी आला तर मी पण सजेस्ट करतो की तुम्ही ते तिथे हे करू शकता. तर जरुरी नाही, जर ते कुणाची काय रिक्वायरमेंट आहे त्यावर डिपेंड करेल. तर एवढं बोलून मी माझा आजचा हा भाग इथे संपवितो. पुन्हा आपण भेटूया. शक्यतोवर माझा हा भाग रे व्हिडिओ जो राहील रेग्युलर राहील आणि याच्यातून तुम्हाला फायदा व्हावा आणि प्रत्येक वेळेस मी कोणता ना कोणता टॉपिक घेऊन येणार आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही शक्यतोवर रेग्युलर बघा, तुम्हाला यातून देखील फायदा होईल. आणि माझा उद्देश हाच राहणार आहे की तुमच्यापर्यंत ऑकल्ट सायन्सचं महत्त्व सांगावे, ऑकल्ट सायन्सचा फायदा काय आहे सांगावे. दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही याचा वापर करून घ्या आणि तुम्हाला जे शक्य होतं ते करा. तुम्ही तुमच्या देवाचंही करत असाल तर करा, पण त्याच्या व्यतिरिक्त जर कोणी चांगलं सजेस्ट करत असेल ते अनुभव म्हणून करून बघा. फायदा झाला तर कंटिन्यू करा, नाही फायदा झाला तर ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. एकंदरीत मला असं वाटतं की हा भाग तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे नवे असतील त्यांनी कृपया सबस्क्राईब करा. एवढं बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद.